मी डॉक्टर बा दो पवार, आपण बघताय रोखठोक. राजकीय गोंगाटापासून मला दूर राहायचं आहे आणि माझ्या मुलांच्या भवितव्यासाठी मी इंग्लंडला राहत आहे, असं विराट कोहली म्हणाला. अफाट पैसा आहे, प्रचंड प्रसिद्धी आहे, म्हणून ही मुक्ता फळे. याच्याकडे पैसा नसता, याच्याकडे परिस्थिती नसती तर तिथं स्थायिक झाला असता का? नाही. अमृता राव, आमिर खानची दुसरी बायको, ती सुद्धा एकदा म्हणाली होती, आम्हाला इथं असुरक्षित वाटतं. विराट कोहलीला तेच म्हणायचं आहे. दुर्दैवाची बाब आहे, दुर्दैवाची बाब आहे. हे दुष्टबुद्धीचे आपल्या देशात पैसा कमवणार, नाव कमावणार, प्रतिष्ठा मिळवणार आणि विदेशात पळून जाणार. हा त्याच मालिकेतला आहे. पण सांगणार काय राजकीय गोंगाटातून हा कुठे गेला? लंडनला. तिथेच आताच डोनाल्ड ट्रम्पचं एक वक्तव्य आहे, तो म्हणतो की लवकरच इंग्लंडमध्ये शरिया लागू होईल. हो, तेथील मुसलमान शरिया लागू करावं म्हणून मोर्चा काढत आहे, रस्त्यावर उतरत आहेत. आणि लवकरच भविष्यात लंडनचं एखाद्या आफ्रिकन देशासारखी अवस्था होणार आहे, अशी व्हिडिओसुद्धा येत आहेत. तिथला लंडनचा मेयर मूळ पाकिस्तानी वंशाचा 3 वेळा झालेला आहे. आणि जेथे मुसलमान आहेत तिथे किती शांतता, किती अहिंसा, किती सगळं काही चांगलं राहतं, हे सगळं कोणाला सांगायची गरज नाही आहे. हा तेथे गेलेला आहे. फक्त पैसा, अफाट पैसा आहे आणि मग म्हणून यांना परदेशी राहायचा मोह होतो. फक्त मग कारण मात्र वेगळं सांगायचं.